I News.
जगद्गुरू संत तुकोबाराय यांचा 375वा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव सोहळा पुणे जिल्ह्यातील श्री क्षेत्र भंडारा डोंगर पायथा येथे दिनांक 8 ते 16 मार्च दरम्यान सुरू आहे. उत्तर महाराष्ट्रातून 2 लाख मांडे प्रसाद भाविकांनी पाठविले असून हजारो भाविक पारायणास बसून धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेत असल्याची माहिती वारकरी सेवा मंडळांनी दिली आहे. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली कदम, छोटे माऊली, आळंदी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सुरू असणाऱ्या कार्यक्रमाबाबत माऊली यांनी गावोगावी जाऊन कीर्तन, प्रवचन सेवा व ठिकठिकाणी बैठका घेऊन भूतो न भविष्यती अशा भव्यदिव्य कार्यक्रमाचे निमंत्रण दिले आहे. नाशिक जिल्ह्यासह baglan, उत्तर महाराष्ट्रातील अनेक गावांना भेटीप्रसंगी तुकाराम महाराजांचे 11वे वंशज शिवचैतन्य महाराज मोरे कदम माऊली यांनी तुकाराम महाराज यांच्या 375व्या बीज अमृत महोत्सव कार्यक्रमाबाबतीत सांगितले की, दिनांक 15 रोजी नाशिक, baglan, देवळा, चांदवड, मालेगाव, निफाड, धुळे जिल्हा, साक्री, सिंदखेडा, शिरपूर, दोंडाईचा, जळगाव, पारोळा, चोपडा, अमळनेर या ठिकाणाहून दुपारी 3 वाजेपर्यंत 2 लाख मांडेप्रसाद संकलन करून नियोजित ठरलेल्या ठिकाणी जमा करून श्री क्षेत्र भंडारा डोंगर पायथा या ठिकाणी ट्रकद्वारे पाठविले आहेत. दिनांक 16 रोजी तुकाराम महाराज बीज या दिवशी सकाळी 10 ते 12 या वेळेत हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली कदम यांची कीर्तन सेवा झाल्यानंतर शांतीब्रह्म मारुती महाराज कुरेकर यांच्या शुभ हस्ते हेलिकॉप्टरवरून भंडारा, घोराड्या, भालचंद्र, देहू डोंगरावर पुष्पवृष्टी करून पुरणपोळी महाप्रसाद अन्नदान होणार आहे. हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली कदम यांचे हजारो अनुयायी असून त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली यापूर्वी वेळोवेळी झालेल्या कार्यक्रमांना निफाड, चांदवड, baglan, साक्री तालुक्यासह उत्तर महाराष्ट्रातून असंख्य गावांनी मांडेप्रसाद तयार करून कार्यक्रमासाठी पाठविले आहेत. या होणाऱ्या कार्यक्रमास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आदी उपस्थित राहणार आहेत.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. राजराजेश्वरी नागाई माता की जय.
I News.